न्यायालयातल्या प्रलंबित खटल्यांची संख्या हे मोठं आव्हान असून यासाठी राष्ट्रीय लोक अदालतसारखे उपक्रम वारंवार राबवावेत, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. जिल्हास्तरीय न्यायपालिका राष्ट्रीय परिषदेचा राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. सर्वोच्च न्यायालयाचा नवा झेंडा आणि विशेष चिन्हाचं केलं अनावरण. केंद्रातलं रालोआ सरकार नक्षलवादावर कठोर प्रहार करत असून मार्च 2026 पर्यंत भारत नक्षलवादमुक्त होईल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पुनरुच्चार. पराभव दिसू लागल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर विरोधकांचं राजकारण, मुख्यमंत्र्यांचा महाविकास आघाडीच्या आंदोलनावर घणाघात. काँग्रेसनं नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, यासाठी काँग्रेससह महाविकास आघाडीनं जगभरातील शिवप्रेमींची माफी मागावी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचं मुंबईत सरकारविरोधात आंदोलन, या चुकीला माफी नाही, मविआचा सरकारवर हल्लाबोल. मविआच्या आंदोलनाला भाजपचं प्रत्युत्तर, मविआच्या नेत्यांना सद्बुद्धी यावी या उद्देशानं भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचं राज्यात ठिकठिकाणी शिवरायांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. सर्वांसाठी पौष्टिक आहार या संकल्पनेसह देशभरात आजपासून पोषण माह सुरू. हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून एअर मार्शल तेजिंदर सिंह यांनी स्वीकारला पदभार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पॅरिस पॅरालिम्पिकच्या पदक विजेत्या खेळाडूंशी साधला संवाद, खेळाडूंच्या यशानं देशाची मान अभिमानानं उंचावल्याची भावना केली व्यक्त. आणि मराठवाड्यात अनेक भागात मुसळधार पाऊस, पिकांचं नुकसान. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. न्यायालयात प्रलंबित खटल्यांची संख्या आपण सर्वांसाठी मोठं आव्हान असून यावर उपाय म्हणून राष्ट्रीय लोक अदालतसारखे उपक्रम दर 2-3 महिन्यांनी राबवले पाहिजेत, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. जिल्हास्तरीय न्यायपालिका विषयक 2 दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेचा समारोप करताना त्या आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या.
हमारे देश के प्रत्येक न्यायाधीश, हर एक जुडिशियल ऑफिसर्स पर सत्य, धर्म और न्याय की प्रतिष्ठा करने का नैतिक दायित्व है। जनमत के स्तर पर ये नैतिक दायित्व न्यायपालिका का दीप स्तंभ है। दूध का दूध और पानी का पानी करने का निर्भीक विवेक आप सबसे अपेक्षित है। उच्चतम न्यायालय ने 29 जुलाई से 3 अगस्त तक विशेष लोक अदालत सप्ताह का संचालित किया। मुझे विश्वास है कि ऐसे उपयोगी कार्यक्रम की श्रृंखला में आयोजित ये राष्ट्रीय जिला न्यायपालिका सम्मेलन न्याय सबके द्वार तक पहुंचाने के लक्ष्य को प्राप्त करने में सहायक सिद्ध होगा। मुझे लगता है इसी तरह के आयोजन हर 2 महीने में या 3 महीने में होना चाहिए। हमारे पास इतने सारे पेंडेंसी है, शायद ऐसे करने से उस तरह के समस्या से हम आहिस्ता आहिस्ता दूर कर सकते हैं। जो।
न्यायाप्रती विश्वास आपल्या परंपरेचा भाग असून न्यायाचं रक्षण करणं हे आपल्या देशातल्या प्रत्येक न्यायाधीशाचं नैतिक दायित्व असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. सर्वोच्च न्यायालयानं लोकशाहीचा सजग पहारेदार म्हणून आपलं योगदान दिल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. विधी आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल, सरन्यायाधीश DY Chandrachud या कार्यक्रमाला उपस्थित होते. न्यायालयीन प्रक्रिया म्हणजे तारीख पे तारीख ही सामान्य जनतेच्या मनातली संकल्पना मोडीत काढण्यासाठी आपण सर्वांनी प्रतिज्ञाबद्ध होऊया असं आवाहन मेघवाल यांनी केलं.
आज भारत मंडपम के सभागार में इस समारोह में उपस्थित हम सभी लोगों की सामूहिक जिम्मेदारी है कि हम न्यायिक व्यवस्थाओं को लेकर बने तारीख पे तारीख कल्चर के कॉमन परसेप्शन को ब्रेक करने का प्रण लेकर के निकलें और एक ऐसा इकोसिस्टम बनाने के लिए अपने आप को समर्पित करें जहां अंतिम पंक्ति में खड़ा व्यक्ति नागरिक पहले, सम्मान पहले और न्याय पहले की भावना महसूस करे। हमारा यही प्रयास न्यायिक व्यवस्था में ट्रस्ट फैक्टर को और अधिक मजबूत करेगा, जो कि हम सभी की प्रेरणा का मुख्य आधार है।
पायाभूत सुविधांसाठी सरकार आणि न्यायालय यांच्या सहयोगाची आवश्यकता असल्याचं मत चंद्रचूड यांनी व्यक्त केलं. सर्वोच्च न्यायालयानं प्रथमच लोक अदालत आयोजित करून 5 दिवसात 1000 प्रकरणांचा निपटारा केल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाचा नवा झेंडा आणि विशेष चिन्हाचं अनावरण केलं.
एकेकाळी सत्तेत असलेले लोक आता राष्ट्रविरोधी वक्तव्य करत आपल्या लोकशाहीला आव्हान देत आहेत असं सांगत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी याबद्दल चिंता व्यक्त केली. आपल्या स्वार्थी राजकीय फायद्यांसाठी ते राष्ट्रविरोधी वक्तव्य करतात आणि आपल्या महान लोकशाहीची तुलना शेजारच्या राष्ट्रांच्या व्यवस्थेशी करतात असं सांगत विरोधी पक्षांवर त्यांनी अप्रत्यक्ष टीका केली. याच स्वार्थासाठी काही लोक देशाची आर्थिक उन्नती आणि भारताला जागतिक स्तरावर मिळणाऱ्या प्रतिष्ठेपासून लक्ष वळवत आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. भारताची आर्थिक प्रगती शाश्वत विकासाशी सुसंगत असून भावी पिढीसाठी अभिमानास्पद वारसा सुनिश्चित करते असंही ते म्हणाले. देहरादूनमध्ये CSIR IIP इथं विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना संबोधित करताना धनखड यांनी हवामानातील बदल आणि नैसर्गिक आपत्तीसारख्या आव्हानांचा उल्लेख केला. हवामानातील बदल हा असुरक्षित असलेल्या लोकांना अधिक प्रभावित करतो आणि त्यामुळे हवामानविषयक न्याय हा आपला मार्गदर्शक सिद्धांत असावा असं हवामानविषयक न्यायाच्या गरजेवर भर देताना धनखड यांनी सांगितलं. केंद्रातलं रालोआ सरकार नक्षलवादावर कठोर प्रहार करत असून मार्च 2026 पर्यंत भारत नक्षलवाद मुक्त होईल असा पुनरुच्चार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला. एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. दहशतवाद आणि नक्षलवाद समूळ नष्ट करण्यासाठी आणि ईशान्य क्षेत्राच्या विकासासाठी 2014 सालापासून केंद्र सरकार निरंतर काम करत आहे असं त्यांनी सांगितलं. सरकारच्या प्रयत्नांमुळे हिंसक घटनांमध्ये 60% घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवल्यानंतर दहशतवादाला चाप बसला, त्यामुळे 2023मध्ये विक्रमी संख्येनं पर्यटकांनी जम्मू काश्मीरला भेट दिल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये लोकशाहीची मुळं अधिक भक्कम झाल्याचंही ते म्हणाले. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज कर्नाटकात बंगळुरूमधील BEML इथं तयार करण्यात आलेल्या वंदे भारत शयनयान डब्यांची पाहणी केली. शयनयान डबे असलेली वंदे भारत गाडी 16 डब्यांची असणार आहे असं त्यांनी सांगितलं. वंदे भारत चेअर कार, वंदे भारत शयनयान गाडी, वंदे मेट्रो आणि अमृत भारत या 4 गाड्यांची रचना आधुनिक तंत्रज्ञान, सुरक्षितता तसंच लोको पायलट आणि सेवा कर्मचाऱ्यांसाठी विशेष सुविधा देण्याच्या दृष्टीनं तयार करण्यात आली आहे असं ते म्हणाले. या गाड्या मध्यमवर्गीयांसाठी वाहतुकीचं साधन आहेत, त्यामुळे या गाड्यांचं भाडं परवडणारं असेल असं त्यांनी सांगितलं.
वंदे भारत चेयर कार के बाद में वंदे स्लीपर के लिए हम सब के सब मेहनत कर रहे थे, डिजाइन कर रहे थे, काम कर रहे थे, मैन्युफैक्चरिंग कर रहे थे। वो मैन्युफैक्चरिंग कंप्लीट हुई है और आज वंदे स्लीपर टेस्टिंग के लिए, ट्रायल्स के लिए बैंगलोर की BEML की फैक्ट्री से कुछ ही दिनों में निकलेंगे।
गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध असून या कामगारांना सामाजिक सुरक्षा छत्र उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी म्हटलंय. या कामगारांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्याच्या दृष्टीनं सर्वसमावेशक धोरणांवर काम करत असल्याचं मांडविया यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्लीत आढावा बैठकीत बोलत होते. सामाजिक सुरक्षा उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यासाठी कामगारांची नोंदणी ई श्रम पोर्टलवर केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. सामाजिक सुरक्षा संहितेचं महत्त्व अधोरेखित करत यामध्ये प्रथमच भारतातल्या गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांची व्याख्या करण्यात आल्याचं मांडविया म्हणाले. मुस्लिम विद्वान आणि धार्मिक नेत्यांचा समावेश असलेल्या शिष्टमंडळानं केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू आणि संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांची भेट घेतली आणि वक्फ सुधारणा विधेयक 2024 मधील तरतुदींना पाठिंबा दर्शवला. या शिष्टमंडळाचं नेतृत्व अखिल भारतीय सुफी सज्जादशीन परिषदेचे अध्यक्ष आणि अजमेर दर्ग्याचे आध्यात्मिक प्रमुख सय्यद नसरुद्दीन चिश्ती यांनी केलं. यावेळी मुस्लिमांशी संबंधित समस्या आणि लोकसभेत सुधारणा दुरुस्ती विधेयक यावर चर्चा झाली. अल्पसंख्याक व्यवहार मंत्र्यांची नवी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्यानंतर शिष्टमंडळानं वक्फ विधेयकातील प्रस्तावित सुधारणांबाबत चर्चा करण्यासाठी स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांची भेट घेतली. वक्फ बोर्ड देशभरातील मुस्लिमांसाठी समस्या निर्माण करत आहे असं या शिष्टमंडळानं किरेन रिजिजू आणि जगदंबिका पाल या दोघांशी झालेल्या चर्चेदरम्यान सांगितलं. संयुक्त संसदीय समितीवर पूर्ण विश्वास ठेवत वक्फ बोर्डामुळे देशभरातील मशिदींना भेडसावणाऱ्या समस्यांकडे समिती लक्ष देईल आणि आवश्यक सूचनांचं स्वागत करेल असा विश्वास शिष्टमंडळानं व्यक्त केला. वक्फ बोर्डाच्या कामकाजात उत्तम व्यवस्थापन, पारदर्शकता आणि जबाबदारी यावर शिष्टमंडळानं भर दिला. वक्फ बोर्डाला वंचित मुस्लिमांसाठी फायदेशीर बनवत असताना भ्रष्ट प्रथा आणि जमीन बळकावण्याला यामुळे आळा बसेल अशी अपेक्षा या मुस्लिम शिष्टमंडळानं व्यक्त केली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
ये डंका वाज जगात भारी, सर्जा राजा तोऱ्यात हो.
सजली कपिला सजली हो, साज सुखाचा चढला हो.
कपिला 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 कपिला.
जागरूक व्हा, कपिलाच घ्या. सर्वत्र उपलब्ध कपिला.
605.
बदला बदला, सवय बदला.
बदला बदला, सवय बदला. आता नजीकच्या बँकेत जाऊन जुन्या फाटक्या नोट्स बदला. जर बँकेने नकार दिला तर आरबीआयच्या ओम्बुड्समॅनकडे तक्रार करा. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे, वेदना यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्ण बरा झालेला नाही, मग अशा वेळी निराश न होता एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, नवीन मुंढ्यासमोर, गायत्रीनगर, जालना. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. संपर्क 9764029093.
विरोधकांना पराभव दिसू लागल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर ते राजकारण करत आहेत अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आज पत्रकारांशी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीच्या आंदोलनावर जोरदार प्रहार केला. विरोधकांना शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आहेत, मात्र महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे असं ते म्हणाले. विरोधकांचा मुघलांसारखा कारभार असून त्यांना शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही असं त्यांनी सांगितलं.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं हे त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून आज विरोधकांकडे कुठला मुद्दा नाही आहे. हा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा घेऊन एक राजकीय या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात. पण या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे की हे निव्वळ राजकारण आहे. जे जोडे मारो आंदोलन करतायत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता नक्की जोडे मारेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडी काढत असलेल्या मोर्चावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली. हा मोर्चा पूर्णपणे राजकीय आहे. महाविकास आघाडी असो की काँग्रेस पक्ष, त्यांनी कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर केला नाही, केवळ अपमानच केला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी the discovery of इंडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता, त्यासाठी काँग्रेस आणि मविआ माफी मागणार का असे सवाल त्यांनी विचारला. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख असलेलं पंडित नेहरू किंवा इंदिरा गांधी यांचं लाल किल्ल्यावरचं एकही भाषण नाही. मध्य प्रदेशात तत्कालीन मुख्यमंत्री कमलनाथ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोझरनं पाडला. स्वातंत्र्यानंतरही काँग्रेसनं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली हे शिकवलं, त्याबद्दल काँग्रेस माफी मागणार का असा प्रश्न फडणवीस यांनी उपस्थित केला.
यांनी कधीच छत्रपती शिवाजी महाराजांची इज्जत केली नाही. महाविकास आघाडी केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचं आंदोलन करताय आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी थेट त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली आहे, शिवप्रेमींची माफी मागितली आहे. त्यानंतर हे राजकारण करणं हा त्यांच्या मनाचा कोतेपणा आहे, हे निव्वळ शुद्ध राजकारण आहे. त्यामुळे काँग्रेसनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका अपमान केला, त्याबद्दल काँग्रेस आणि या ठिकाणी महाविकास आघाडीने माफी मागितली पाहिजे. आणि पवारसाहेब तर स्वतः त्या ठिकाणी संरक्षण मंत्री होते आणि ते संरक्षण मंत्री असताना अशा प्रकारे नेव्हीला कटघऱ्यात उभं करायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावायचे हे त्यांना तरी मान्य आहे का? त्यामुळे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार 50 वर्ष सातत्याने अपमान केल्याबद्दल महाविकास आघाडी आणि काँग्रेसने महाराष्ट्राची नाही तमाम शिवप्रेमींची, विश्वातल्या शिवप्रेमींची माफी मागितली पाहिजे.
पुतळ्याला हानी पोहोचण्याची घटना दुर्दैवी आहे. पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याबद्दल माफी मागितली आहे. त्यामुळे विरोधकांनी याचं राजकारण करू नये असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आणि खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचा निषेध करत महाविकास आघाडीनं आज महायुती सरकारच्या विरोधात मोर्चा काढत आंदोलन केलं. मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी आणि निवडणुका डोळ्यासमोर असल्यामुळे सरकारनं माफी मागितली असं सांगत उद्धव ठाकरे यांनी सरकारवर टीका केली. या प्रकरणी दोषींवर कारवाई करून राज्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखला पाहिजे असं मत खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी व्यक्त केलं. मालवणच्या प्रकरणात भ्रष्टाचार झाला म्हणून हा प्रकार घडला असं शरद पवार या प्रसंगी म्हणाले. नाना पटोले यांनी देखील यावेळी सरकारवर जोरदार टीका केली.
दाखवण्याचा एक संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणी जायचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आपल्याला सगळ्यांना निर्माण करायचा आहे आणि त्यासाठी आपण आज या शिवद्रोही सरकारला चले जावचा नारा लावण्यासाठी इथं आलेलो आहोत.
भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाच्या वतीनं आज राज्यभरात महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. मविआच्या नेत्यांना सद्बुद्धी यावी या उद्दिष्टानं शिवरायांच्या पुतळ्यासमोर ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आज सकाळी 9 वाजता राज्यभरात हे आंदोलन एकाच वेळी सुरू झालं. विविध जिल्ह्यांमध्ये भाजपचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होत आहेत. मुंबईत दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर भाजपा नेते प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत महाविकास आघाडीवर टीका करण्यात आली.
भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली नागपुरातील महाल येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. मविआच्या नेत्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी
कन्फ्यूज करता आहे. माननीय मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवरायाची माफी मागितली आहे, त्यांच्या शिवभक्ताची माफी मागितली, सर्व समाजाची माफी मागितली, ज्यांच्या ज्या मनात छत्रपतीचा आदर आहे त्यांची माफी मागितली आणि यानंतर त्या मुद्द्यावर छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन हे महाराष्ट्राला कलंकित करतात.
महाविकास आघाडी या घटनेचं राजकारण करत शिवभक्तांच्या भावनेशी खेळत तेव्हा ते बोलत होते. कायद्याचं राज्य देशाच्या सर्वांगीण विकासाला गती देतं. भारतातल्या कायदा व्यवस्थेमुळे भारतातली गुंतवणूक सुरक्षित राहील असा विश्वास जगभरातल्या उद्योजकांना असून आपला देश हा गुंतवणूकदारांची प्रथम पसंती असलेला देश आहे असं ते म्हणाले. देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र म्हणून घडवण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून यामध्ये कायदेविषयक संस्था आणि वकिलांची महत्त्वपूर्ण भूमिका राहील असं त्यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयात सध्या 10% महिला न्यायाधीश आहेत असं सांगून सर्वच क्षेत्रात महिला कर्मचाऱ्यांची संख्या वाढती असल्याचं विकासाचं द्योतक आहे असं ते म्हणाले. आपण मुख्यमंत्री असताना राज्यात 3 कायदा विद्यापीठांची स्थापना करण्यास सहकार्य केलं होतं. आता याच विद्यापीठातून कायदा क्षेत्रासाठी उत्तम मानवी संसाधनं निर्माण होत आहेत असं ते म्हणाले. देशात आजपासून 7व्या राष्ट्रीय पोषण माहाचा प्रारंभ झाला. मिशन पोषण आहाराच्या दुसऱ्या टप्प्यात देशभरातली किशोरवयीन मुलं मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांचं कुपोषण दूर करण्यासाठी सरकार कटिबद्धतेवर भर आहे. सर्वांसाठी पौष्टिक आहार या वर्षाची पोषण माहाची संकल्पना आहे. पोषण महिन्याच्या दुसऱ्या टप्प्याचं यश सुशासन, क्षमता बांधणी, सामुदायिक सहभाग, जबाबदारी अशा सर्व घटकांवर आहे. 30 सप्टेंबरपर्यंत हे अभियान देशभरात राबवलं जाणार आहे. या पोषण महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात ॲनिमिया, मुलांच्या वाढीवर लक्ष ठेवणं, पूरक आहार अशा संकल्पांवर भर दिला जाणार आहे.
जागरूक व्हा, कपिलाच घ्या. सर्वत्र उपलब्ध कपिला.
आजोबा, दुधावरची साय म्हणजे?
सगळ्यात प्रिय, अगदी तुझ्यासारखं.
बाबा, ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंग वर best offers, high returns, bonus deposit आणि बक्षीस जिंकण्याची संधी.
स्वतःच्या पायावर दगड पाडून घेणे म्हणजे?
संकट ओढवून घेणं तुझ्या बाबांसारखं. आरबीआय म्हणते, आकर्षक ऑफर्सचं आमिष दाखवणाऱ्या अनधिकृत प्लॅटफॉर्म्सवर फॉरेक्स ट्रेडिंग करणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणे.
याचा अर्थ?
यांनाच विचार.
समजलं बाबा.
<laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून एअर मार्शल तेजिंदर सिंह यांनी पदभार स्वीकारला. नवी दिल्लीत पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर पुष्पांजली अर्पण केली. तेजिंदर सिंह राष्ट्रीय संरक्षण अकादमीचे माजी विद्यार्थी असून 13 जून 1987मध्ये भारतीय हवाई दलात दाखल झालेत. 2007मध्ये हवाई दल पदक तर 2022मध्ये राष्ट्रपतींकडून अतिविशिष्ट सेवा पदक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पदक पटकावलेल्या खेळाडूंशी दूरध्वनीवरून संवाद साधला आणि त्यांना त्यांच्या यशासाठी शुभेच्छा देत अभिनंदन केलं. आपल्या यशानं देशाची मान उंचावल्याची भावना पंतप्रधानांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. पंतप्रधानांनी मोना अग्रवाल, प्रीती पाल, मनीष नरवाल आणि रुबिना फ्रान्सिस यांच्याशी संवाद साधला.
नमस्कार सर.
कौन बोल रहा है?
सर मैं प्रीति बोल रही हूँ।
वाह वाह, आप सब कैसे हैं?
सर हम बहुत अच्छे हैं सर, बहुत बहुत धन्यवाद, आपने हमें बधाई देने के लिए कॉल किया है।
ये मोना, रुबीना, मनीष और प्रीति,
जी सर।
पैरा ओलंपिक में मेडल जीतने के लिए आप सभी को बहुत बहुत बधाई। आप लोगों ने हिंदुस्तान के तिरंगे को फहराया और आपने भारत की शान को बढ़ाया है।
जी thank you सर.
और बहुत कम लोगों को पता होता है कि इतनी शारीरिक तकलीफों के बावजूद भी अगर भक्कम निर्धार हो तो कैसा पराक्रम किया जाता है, वो आप लोगों ने दिखाया है।
Ji sir. Ji sir.
करोड़ों देशवासियों को आपकी इन उपलब्धियों पर बहुत गर्व है। आज वैसे मैं अवनी को भी बधाई देना चाहता था, लेकिन उन्हें अभी और इवेंट में हिस्सा लेना है, वो वहां बिजी है, इसलिए वो अभी हमारे साथ नहीं जुड़ पाई है। उनकी सफलता से भी पूरा देश झूम उठा है, सब लोग गर्व अनुभव कर रहे हैं।
Ji sir.
आप पंचरत्न कमाल कर रहे हैं अभी तो। मैं अब।
Ji sir.
पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत महिला गटात बॅडमिंटनच्या SU5 प्रकारात मनीषा रामदास हिनं उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला आहे. जपानच्या प्रतिस्पर्धीचा 21-13, 21-16 असा पराभव करत मनीषानं ही फेरी गाठली. SH6 प्रकारात नित्या स्नेहानंही उपांत्य फेरी गाठली आहे. तिनं पोलंडच्या प्रतिस्पर्धीचा 19-21, 15-21 असा पराभव केला. पलक कोहली आणि मनदीपला मात्र पराभवाचा सामना करावा लागला. बॅडमिंटनच्या पुरुष एकेरीत सुहास यथिराज आणि सुकांत कदम यांनी पॅरालिम्पिकमधलं पहिलं पदक निश्चित केलं असून दोघेही अंतिम फेरीतल्या स्थानासाठी एकमेकांशी स्पर्धा करतील.
गोळाफेकमध्ये पदकाची अपेक्षा असलेला रवी रंगोली 5व्या स्थानी राहिला. रोविंगच्या मिश्र दुहेरीत अनिता आणि नारायण 8व्या स्थानी राहिले. या स्पर्धेतलं या दोघांचं आव्हान संपुष्टात आलंय. पदकाची आशा असलेल्या नेमबाजीत शीतल देवीला पराभवाचा सामना करावा लागला. मिश्र 10 मीटर एअर रायफल प्रकारात अवनी लेखरा 11व्या स्थानी राहिली, तर सिद्धार्थ बाबू 28व्या स्थानी गेला. भारत 1 सुवर्ण, 1 रौप्य आणि 3 कांस्य अशी एकूण 5 पदकांची कमाई करत पदक तालिकेत 22व्या स्थानावर आहे. आणि आता हवामान वृत्त. राज्यात आज मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. नांदेड जिल्ह्यात गेल्या 24 तासांमध्ये पावसानं जोर धरला असून अद्यापही पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील 26 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिला आहे. किनवट तालुक्यामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झाल्यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. तालुक्यातल्या मुरझाळा, कोल्हारीसह आजूबाजूच्या भागातही शेकडो हेक्टरवरची पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हातगाव तालुक्यात अनेक गावांचा संपर्क तुटल्यानं खरीप हंगामातल्या कापूस तर तूर पिकांचं नुकसान झाल्यानं सरकारनं तात्काळ मदत करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. हिंगोली जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सिद्धेश्वर धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसंच अनेक गावात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. परभणी जिल्ह्यात आज सकाळी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यामुळे जिल्ह्यातले ओढे नाले ओसंडून वाहत आहेत. गोदावरी नदीवरील मुदगल बंधाऱ्याचे 2 दरवाजे उघडण्यात आले. झिरो फाटा पूर्णा दरम्यान माटेगाव पूल पाण्याखाली गेल्यानं नांदेड परभणी मार्ग बंद झाला. तसंच मलासोना दैठणा ओढ्यावरील पुलावर पाणी आल्यानं 8 गावांचा संपर्क तुटलाय. तर दैठणा गावात अतिवृष्टीमुळे घरं कोसळली आहेत. जिंतूर तालुक्यात ओढे फुटून शेतात पाणी गेल्यानं शेती पिकाचं नुकसान झालंय. गंगाखेड तालुक्यातील मासोळी प्रकल्प पूर्णतः भरल्यानं कोणत्याही क्षणी तिथलं पाणी सोडण्यात येईल. जालना जिल्ह्यात आज सकाळपासून विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस चालू असून नदी नाल्यांना पूर आले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरण 85% भरलं असून सध्या जायकवाडी धरणात 50,000 क्युसेकनं पाण्याची आवक चालू आहे. राज्यात काही ठिकाणी पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या काळात मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, कोकणातही पावसाचा जोर कायम असणार आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. न्यायालयातल्या प्रलंबित खटल्यांची संख्या हे मोठं आव्हान असून यासाठी विशेष लोक अदालतसारखे उपक्रम वारंवार राबवावेत, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. जिल्हास्तरीय न्यायपालिका राष्ट्रीय परिषदेचा राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. सर्वोच्च न्यायालय.
काँग्रेसनं नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, यासाठी काँग्रेससह महाविकास आघाडीनं जगभरातील शिवप्रेमींची माफी मागावी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचं मुंबईत सरकारविरोधात आंदोलन, या चुकीला माफी नाही, मविआचा सरकारवर हल्लाबोल. मविआच्या आंदोलनाला भाजपचं प्रत्युत्तर, मविआच्या नेत्यांना सद्बुद्धी यावी या उद्देशानं भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचं राज्यात ठिकठिकाणी शिवरायांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. सर्वांसाठी पौष्टिक आहार या संकल्पनेसह देशभरात आजपासून पोषण माह सुरू. हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून एअर मार्शल तेजिंदर सिंह यांनी स्वीकारला पदभार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पॅरिस पॅरालिम्पिकच्या पदक विजेत्या खेळाडूंशी साधला संवाद, खेळाडूंच्या यशानं देशाची मान अभिमानानं उंचावल्याची भावना केली व्यक्त. आणि मराठवाड्यात अनेक भागात मुसळधार पाऊस, पिकांचं नुकसान. याबरोबर.